Migraine. Migraine हा एक तीव्र डोकेदुखीचा आजार आहे की ज्यामध्ये डोक्यामध्ये तीव्र ठणकणाऱ्या वेदना होतात. प्रकाश, आवाज, लाईट याबद्दलची सेन्सिटिव्हिटी वाढते, संवेदनशीलता वाढते. त्यासोबतच उलटी आणि मळमळही असते. Migraine हे नॉर्मल डोकेदुखीपेक्षा वेगळं असतं. जर त्याच्यावर योग्य उपचार नाही घेतले तर त्याचा आपल्याला खूप त्रास होतो. बरेचदा लोकांचे काही काही 3-3, 4-4 दिवस त्यामध्ये वाया जातात. तर आता आपण ह्याच migraine विषयी अजून जाणून घेऊया. migraine ची लक्षणे ही साधारण 4 टप्प्यांमध्ये आढळतात. त्यातील पहिला टप्पा असतो की प्रोड्रोम, याला आपण प्रारंभिक टप्पा असं म्हणतो. ह्या साधारण 7 ते 8 दिवसांपासूनच जाणवायला सुरुवात होते. यामध्ये चिडचिडेपणा वाढतो, भूक मंदावते किंवा वाढते, त्याचबरोबर पचनशक्तीही कमी किंवा जास्त होऊ शकते. migraine मध्ये दुसरा टप्पा असतो की ऑरा. हा साधारण 1 ते 2 दिवस आधीपासून जाणवायला सुरुवात होते. यामध्ये डोळ्यांसमोर काळे ठिपके दिसू शकतात किंवा लाईट चमकू शकते, की फ्लिकरिंग आपण असं म्हणतो की वेगवेगळ्या आकारामध्ये डोळ्यांसमोर लाईट चमकते. त्याचबरोबर शरीराच्या काही भागामध्ये मुंग्या येणं, असे काही लक्षणे यामध्ये जाणवतात. ऑरानंतर येतो तिसरा टप्पा, म्हणजे तीव्र डोकेदुखीचा टप्पा, किंवा त्याला आपण migraine अटॅक असाही म्हणतो, की ज्यामध्ये तीव्र प्रमाणात ठणकणारी डोकेदुखी असते. शक्यतो एका बाजूला डोकं जास्त दुखतं, त्याला आपण थ्रॉबिंग पल्सेटिंग हेडेक असाही म्हणतो. त्याचसोबतच यावेळी पेशंटला उलटी आणि मळमळही जाणवते बऱ्याच वेळा. त्यासोबत यावेळी पेशंट आवाज, प्रकाश याच्याशी ओव्हर सेन्सिटिव्ह असतो, संवेदनशील असतो खूप. याला हे काहीच सहन होत नाही की खूप आवाज आला, खूप प्रकाश पडला तरी डोकेदुखी जास्त वाढते. तर हा migraine चा अटॅक असतो. migraine च्या अटॅकनंतरही पेशंटला काही दिवस वेगवेगळी लक्षणं जाणवतात. त्याला आपण पोस्टड्रोम असंही म्हणतो, की ज्यामध्ये पेशंटला फोकस करण्यासाठी अडथळे निर्माण होतात, कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, पेशंटला विकनेसही जाणवतो, खूप अशक्तपणा असतो, थकवा असतो. तर ही सगळी migraine ची लक्षणं आहेत, वेगवेगळे टप्पे आहेत. पण बराच वेळा काही पेशंटला सुरुवातीचे काही टप्पे जाणवत नाही, डायरेक्ट डोकेदुखी सुरुवात होते, डायरेक्ट अटॅकही येतो. तर प्रत्येकानुसार, पेशंटनुसार हे सगळे प्रकार बदलत असतात. हे आपण मोस्ट कॉमन लक्षणं जी आहेत, त्याचे टप्पे जे आहेत ते आपण बघितले. आता आपण बघूयात हे migraine का होतं. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस, टेन्शन, मानसिक तणाव. सध्या खूप धावपळीचं जीवन आहे, त्यामध्ये खूप प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेस आणि टेन्शन आहेत. तर मोस्ट ऑफ the पेशंट्समध्ये मानसिक तणाव हे खूप महत्त्वाचं कारण असतं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की झोपेचा अभाव. बऱ्याच पेशंट्समध्ये झोप नीट लागत नाही, झोप पूर्ण पुरेशी मिळत नाही, पुरेशी झोप होत नाही, तर त्यामुळे migraine चा त्रास जाणवतो. यासोबतच आपल्या खाण्यापिण्यातल्या काही सवयी, आहारातल्या काही सवयी, त्याही याच्यासाठी कारणीभूत ठरतात. की जंक फूड जास्त असेल, जास्त बाहेरचं खातो आपण, त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात, चायनीज फूड असतं त्यामध्ये अजिनोमोटो वापरलं जातं, तर यामुळेही migraine बऱ्याच वेळा वाढतं. त्यासोबतच स्मोकिंगचं प्रमाण जास्त असेल, अल्कोहोल कन्झम्पशन जास्त असेल, तर त्यामुळे migraine हे वाढतं. स्त्रियांमध्ये migraine हे जास्त प्रमाणात आढळलं जातं. पाळीच्या आधी किंवा प्रेग्नन्सीमध्ये migraine चं प्रमाण जास्त वाढतं. त्यामुळे त्यावेळी जे हार्मोन्समध्ये चेंजेस होत असतात किंवा हार्मोनल बदलामुळे जे आहे ते स्त्रियांमध्ये migraine हे जास्त प्रमाणात दिसतं. त्यासोबतच ज्या पेशंटच्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्री असेल migraine ची, तर त्या पेशंटला migraine चा त्रास होण्याची शक्यताही जास्त असते. आता आपण migraine ची लक्षणं बघितली.
तर ते migraine होऊ नये किंवा ते टाळण्यासाठी आपण काही घरगुती उपाय बघूयात. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्ट्रेस मॅनेजमेंट. जर स्ट्रेस असेल आपल्याला तर त्यासाठी योगा, प्राणायाम, मेडिटेशन किंवा इतर काही उपाय करून आपण आपला स्ट्रेस मॅनेजमेंट केली पाहिजे. त्यानंतर आहे की पुरेशी झोप घेणं. कमीत कमी 6 ते 8 तासाची पुरेशी झोप आवश्यक असते. यासोबतच आपल्या आहाराकडेही लक्ष दिलं पाहिजे. जर आपल्या आहारात काही चुकीच्या गोष्टी असतील, स्मोकिंग, ड्रिंक्स वगैरे असं काही होत असेल तर ते टाळलं पाहिजे. हेल्दी डाएट घेतला पाहिजे की ज्यामध्ये सगळे फळं, पालेभाज्या हे जास्त प्रमाणात ठेवलं पाहिजे, पाणी जास्त घेतलं पाहिजे. तर हे सगळं केल्यानेही migraine आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. यासोबतच रेग्युलर एक्सरसाइज ही सुद्धा महत्त्वाची ठरते migraine चं प्रमाण कमी करण्यासाठी, त्याचाही आपल्याला खूप उपयोग होतो. तुम्हालाही migraine चा सारखा त्रास होत असेल, वरच्यावर पेनकिलर घ्याव्या लागत असतील तर अशा वेळी आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंटचा उपचार करू शकतो की ज्यामध्ये होमिओपॅथीमध्ये फक्त migraine ची लक्षणेच बरी केली जात नाही तर त्याचं रूट कॉजही बरं केलं जातं. शिवाय कोणता साईड इफेक्टही नसतो आणि त्याच्यावर आपण डिपेंडही राहायची गरज नसते. जसं पेनकिलर घेतल्याने त्याच्यावर आपली डिपेंडन्सी होते, त्या सारख्या घ्याव्या लागतात, तसं होमिओपॅथीमध्ये नसतं की एकदा आपण मुळापासून उपचार केला तर ते migraine कायमस्वरूपी बरं होऊ शकतो. यामध्ये migraine साठी सर्वात महत्त्वाचं औषध आहे बेलाडोना. यामध्ये तीव्र प्रकारची डोकेदुखी असते की ठणकणारं डोकं दुखतं, थ्रॉबिंग पल्सेटिंग हेडेक आपण म्हणतो, त्या प्रकारची डोकेदुखी असते. थंड हवेने, थंड वाऱ्याने डोकेदुखी वाढते तर त्यामध्ये हे औषध उपयोगी पडतं. डोकेदुखीसोबतच चेहरा किंवा कपाळ हे लाल झालेलं असतं, त्यामध्ये बेलाडोना खूप उपयोगी पडतं. यानंतरचं दुसरं औषध आहे ग्लोनायनम. ग्लोनाईन हे औषधसुद्धा migraine च्या डोकेदुखीसाठी खूप उपयोगी पडतं. स्पेशली जेव्हा उन्हामध्ये गेल्यानंतर डोकेदुखी वाढते त्यावेळी ग्लोनाईन हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं औषध आहे नॅट्रमूर, की विशेषतः स्त्रियांमध्ये किंवा शाळेत जाणाऱ्या मुलींमध्ये, महिलांमध्ये या औषधाचा खूप उपयोग होतो. यामध्ये हार्मोनल चेंजेसमुळे जे डोकेदुखी होते त्यामध्ये हे औषध उपयोगी पडतं. यासोबतच यामध्ये डोक्यामध्ये हातोडा मारल्याप्रमाणे वेदना होत असतात, हे एक महत्त्वाचं लक्षण असतं, त्यामध्ये नॅट्रमूर हे औषध खूप उपयोगी पडतं. यासोबतच जेव्हा डोकेदुखीसोबतच उलटी, मळमळ किंवा गॅसेस असे काही सिम्पटम्स असतील, पोटाच्या काही समस्या असतील, पचनाच्या समस्या असतील, त्यावेळी आयरिस वर्सिक्युलर हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर कालिफॉस नावाचं जे औषध आहे त्यामध्ये जेव्हा अपुरी झोप किंवा मेंटल स्ट्रेस, टेन्शन, ताणतणाव यामुळे जेव्हा डोकेदुखी येते किंवा migraine चा त्रास होतो त्यावेळी कालिफॉस हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर जेव्हा फिजिकल एक्झर्शन जास्त होतं किंवा मेंटल एक्झर्शन, दोन्ही प्रकारच्या ताणतणावामुळे, फिजिकल किंवा मेंटल एक्झर्शनमुळे जेव्हा डोकेदुखी जास्त होते त्यावेळी एपिफेगस हे औषध खूप उपयोगी पडतं आणि त्याचे रिझल्ट्सही खूप छान आहेत. जेव्हा डोकं फक्त उजव्या बाजूला दुखतं त्यावेळी सँग्विनारिया हे औषध खूप उपयोगी पडतं की उजव्या बाजूच्या डोकेदुखीसाठी मागून पेन चालू होतं मानेपासून आणि ते वरती ट्रॅव्हल करून उजव्या डोळ्यापाशी येऊन थांबतं, तर त्यावेळी सँग्विनारिया हे औषध उपयोगी पडतं.
त्यासोबतच जेव्हा डाव्या बाजूची डोकेदुखी असते की मागून मानेपासून डोकेदुखी सुरू होते आणि ते पुढे येऊन डाव्या डोळ्यावर येऊन थांबतं, त्यावेळी स्पायजेलिया हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. यासोबतच स्कुटेलेरिया, डॅमियाना, कालीबीच अशी काही औषधं आहेत की जी आपण migraine मध्ये वापरू शकतो. परंतु ही सगळी जी औषधं आहेत ही प्रत्येक व्यक्तीनुसार त्याचे डोसेस, पोटेन्सी हे सगळं बदलत असतं आणि ते घेण्यासाठी तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ती घेतली पाहिजे. जर तुम्हालाही migraine ची अशी काही लक्षणं असतील आणि तुम्हालाही जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर आपण नक्कीच ट्रीटमेंट घेऊ शकतो. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा आणि अपॉइंटमेंट घेऊन आपण ट्रीटमेंट चालू करूयात.